भिवंडी तालुक्यातील डोहोळे गावचे सुपुत्र डॉ.निवृत्ती मगर सर यांच्या संकल्पनेतून प्रथमच स्वराज इलेव्हन डोहोळे आयोजित आम्ही डोहोळेकर चषक दोन हजार सव्वीस भव्य डे नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील होतकरू खेळाडूंना संधी मिळावी तसेच क्रिकेटमधील नवे खेळाडू घडावेत हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. उद्घाटनप्रसंगी डॉ.निवृत्ती मगर सर यांचे जवळीक मित्र कोकण शिक्षण आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी आपली विशेष उपस्थिती दर्शवली तसेच या स्पर्धेला शुभेच्छा देखील दिल्या आहेत. त्यासोबतच मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष पंडित शेठ पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विष्णुदादा चंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोईर समेत अनेक विविध राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी या स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी आवर्जून उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे या स्पर्धेसाठी मैदान उपलब्ध करण्यासाठी कोशिंबी गावचे सुनील ठाकरे, तुकाराम ठाकरे, विलास ठाकरे व समस्त कोशिंबी संघांनी विशेष सहकार्य केले. त्यामुळे मुख्य आयोजक डॉ.निवृत्ती मगर सर यांनी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले आहेत. तसेच दिनांक आठ फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या या भव्य डे नाईट क्रिकेट स्पर्धेला क्रिकेट प्रेमींकडून मोठा प्रतिसाद लाभत आहे. तर चला पाहूया या स्पर्धेविषयी मुख्य आयोजक डॉ.निवृत्ती मगर सर व त्यांचे सहकारी माजी उपसरपंच शुद्धोधन जाधव नेमकं काय म्हणाले, थोडक्यात पाहूया.
सर्वांना सस्ने नमस्कार. अ, आज आम्ही या ठिकाणी आम्ही डोहोळेकर चषक ही संकल्पनेतून अ, या चषकाचं आयोजन केलेलं आहे.
हो दांडी दांडी.
मागील काही वर्षापासून आम्ही अ, बऱ्याच वर्ष आमचं जे डेचंच फक्त ऑर्गनायझेशन होत होतं. या वर्षी आम्ही असा विचार केला की आपण पहिल्यांदाच या ग्राउंडवरती मॅच ठेवत आहेत आणि डे आणि नाईट अशा प्रकारचा आपण सामना ठेवूया आणि तो ठामना सामना ठेवण्यासाठी आम्हाला सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मदत मिळाली. त्याचबरोबर या ठिकाणी जे स्वर्ग अ, स्वर्गीय गंगाबाई बुधाजी ठाकरे यांच्या रूपाने यामध्ये ग्राउंड मिळाले, ते ग्राउंड या कोशिंबीकरांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी कोशिंबीचे जे सर्व जे ग्राउंड ग्राउंड जागा मालक आहेत, म्हणजे सुनीलदादा अ, ठाकरे आहेत, तुकारामदादा ठाकरे आहेत, विलासदादा ठाकरे आहेत, यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली. कोशिंबीच्या टीमने आम्हाला जागा दिली आणि त्यांच्याच संकल्पनेतून ही संकल्पना या ठिकाणी आली की सर, आपण आमच्याकडचे कोशिंबीच्या डेच्या मॅचेस झाल्या आहेत, आपण डे नाईट अशा प्रकारचा एक संकल्पना राबवू आणि ती आज प्रत्यक्ष मूर्त रूपात आलेली आहे. मी माझ्या सर्व अ, प्रेक्षकांना अ, सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करेन की आज या ठिकाणी रात्रीचे आता साडे अकरा वाजलेत, पण खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध प्रतिसाद आहेत आणि अतिशय सु सुलभ आणि सोयीस्कर अशी आमची या ठिकाणी सोय करण्यात आली आहे. त्याबद्दल मी तुमचं मनापासून कौतुक करेन. या स्पर्धेचं स्वरूप आम्ही आठ तारखेला दुपारी दोन वाजता आमचं अ, या स्पर्धेची सुरुवात झाली आणि बारा तारखेला रात्री आमची अकरा वाजता आमची सांगता होणार आहे. आम्ही या स्पर्धेमध्ये पी टी सी अंतर्गत आमच्या छत्तीस टीम आहेत आणि ठाणे ग्रामीण अंतर्गत आमच्या दहा दहा टीम म्हणजे वीस टीम आहेत. अशा प्रकारचं आमचं या स्वरूप आहे. याच्यासाठी आम्ही पाच दिवसाचे सामने आणि पाच दिवसाला पाच विनर अशा प्रकारची आमची संकल्पना आहे. नुसती आयवा कॅश म्हणून नाही आमच्याकडे.
नुसती आयवा कॅच म्हणून नाही, पहिल्यांदाच आम्ही या बाईकचं जे मॅन ऑफ the match म्हणून बाईकचं रूपांतर या ठिकाणी देणार आहे. आमच्या ईगल ग्रुप ग्रुप मार्फत ही बाईक दिलेली आहे. त्याचप्रमाणे माझी मिसेस सौभाग्यवती रेश्मा निवृत्ती मगर यांच्या सौजन्याने या ठिकाणी मॅजिक बॉक्स, दोन्ही ठिकाणी मॅजिक बॉक्स राबवले. त्या मॅजिक बॉक्सला जर कोणी छक्का मारला त्याच्या अंतर्गत तर दोन हजारचं पारितोषिक आहे. त्यांच्याच संकल्पनातून हॅट्रिकला प्रत्येक हॅट्रिकला त्यांच्या रेश्मा निवृत्ती मगर यांच्याकडून त्यांना प्रत्येकाला पाचशे रुपये देण्यात येणार आहे. आणि इथे जे आमचे जे प्रेक्षक आहेत आणि जे मान्यवर आहेत यांच्या रूपातून प्रत्येक कॅचसाठी, प्रत्येक षटकारसाठी, या सर्वांसाठी बक्षिसांचा मोठ्या प्रमाणात भरभरून काय बोलतो आपण ज्याला प्रति प्रतिसाद मिळत आहे. की आता ही जी मॅच आहे याचा सर्वांनी आनंद घ्यावा. आमच्याकडचे या ग्रामीण भागातील पहिलीच डे नाईटचा सामना आहे. आम्ही प्रयत्न केलेला आहे की हा लोकांपर्यंत चांगला मेसेज जावा आणि तो मेसेज सर्वांनी आमच्यामार्फत किंवा आमच्या सामने बघून आणि आमच्या सामन्याला चांगला प्रतिसाद द्यावा, हीच आमची अपेक्षा आहे. आजच्या या आमच्या प्रथम दिवशी आमच्या ओपनिंग सेरेमनीला आदरणीय जी पंडितजी पाटील साहेब आहेत, विष्णूजी चंदे साहेब आहेत, विष्णू पाटील साहेब आहेत, त्याच्यानंतर अजयजी पाटील साहेब आहेत, तसेच कोशिंबी ग्रामस्थांचे सर्व ग्रामस्थ होते. मोठ्या प्रमाणात कोशिंबी ग्रामस्थ होते. संतोषजी पाटील होते, सुनील पाटील होते, विलास पाटील होते, कैलास ठाकरे होते. त्याचनंतर आमचे आदरणीय मित्र श्री आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थिती लावली. त्यानंतर या ठिकाणी देवा ग्रुप फाउंडेशनचे आमचे अध्यक्ष पप्याभाई ढोले, संदीप भाऊ ठाकरे, त्याच्यानंतर अनुज अनुज ढोले आणि तत्सम त्यांचे सर्व सहकारी होते. आणि त्यानंतर प्रकाशजी भोईर साहेब उपजिल्हा प्रमुख आमचे, त्यानंतर आदरणीय निलेशजी सांबरे साहेब जे आमचे मार्गदर्शक आहेत आणि माझे जो मित्रवर्ग आहे, आमच्या या टीमचा पूर्ण यांचा मित्रवर्ग आहे, सहकारी वर्ग आहे, माझ्या गावातून, कोशिंबी गावातून, कळंबोली गावातून जे मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळत आहे, मी यांच्या सर्वांचं मनापासून कौतुक करतोय, मनापासून आभार व्यक्त करतोय आणि यांना असंच सांगत राहीन की यांचं सर्वांचं प्रेम आमच्यावरती असंच राहू दे. हे सामने पाच दिवस आहेत, पाच दिवसाचा सर्वांना आनंद घेता यावा हीच आमची सर्वांकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
खरंच खूप आनंद होतोय. आमचे सन्माननीय मार्गदर्शक सन्माननीय डॉ.निवृत्तीजी मगर सर यांच्या संकल्पनेतून आम्ही हा डे नाईटचा हा रणसंग्राम म्हणजे I S P एलच्या धर्तीवरती, म्हणजे आज ज्या प्रकारे टेनिस क्रिकेटला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळत चालला आहे त्या दर्जाच्या नुसार आपल्या ग्रामीण क्षेत्रातल्या त्याहीपेक्षा पडघ्या विभागातल्या जे आमच्या पी टी सी मार्फत खेळल्या जाणारे जे आमचे खेळ आहेत त्या सगळ्या टीमना एक चांगला असा ग्राउंड उपलब्ध करून देण्यात आम्ही आम्ही प्रयत्न केला आहे. हा इतका मोठा रणसंग्राम उभारण्यामध्ये सगळ्या लोकांच्या आम्हाला विशेष म्हणजे खूप खूप जास्त मेहनत आहे त्यामागे. तर सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, सरांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही इतका मोठा आयोजन इथे केलं आहे, तुमच्यासोबत आम्ही ऑलवेज असणार आहेत. ही स्पर्धा कोणत्याही कोणत्याही प्रकारच्या काही राजकीय हेतूने केलेली स्पर्धा नाही आहे. ही निव्वळ अँड निव्वळ खेळाला, क्रीडाला प्रोत्साहन देण्यासाठी दिलेली ही स्पर्धा असणार आहे. आणि या स्पर्धेसाठी यस आणि इथल्या ज्या ग्रामीण क्रिकेटमधल्या जे जे नवीन नवीन प्लेयर जे आता नवीन उभार घे घेत आहेत, तुम्ही बघत असाल आजच्या दिवसामध्ये खूप चांगले प्लेयर आम्ही ग्रामीण क्रिकेटमधले इथे चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स करताना बघत आहेत. तर अशा सगळ्या प्लेयरला आम्ही लोकांना चालना देण्याचं काम या या आपल्या ज्या आयोजनाद्वारा आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. अजून चार दिवसाचा खेळ बाकी आहे. सर्वांना सर्वांनी आनंदाने आणि सर्वांनी आमचे प्रमुख पाहुणे या नात्याने तुम्ही आमच्या मॅच बघण्यासाठी यावा अशी मी आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा स्वराज इलेव्हनचे आणि इथल्या सगळ्या माझे जे माझा मित्र आहे, ज्या मित्रांनी सगळ्यांनी आम्हाला जे आम्हाला मदत केले, कोशिंबी गाव असेल, सोरगाव असेल, डोळागाव असेल, आना असेल, या सगळं ग्रामपंचायत डोळे या सगळ्या टीमचा मी आभार व्यक्त करतो. ज्यामध्ये विशेषतः गावदेवी क्रिकेट संघ कळंबोली, सोरगाव बी, त्याच्यानंतर कोशिंबीमध्ये शिवशक्ती कोशिंबी आणि डोळा या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि याच्या पुढच्या काळात याच्यापेक्षा जास्त आयोजनामध्ये आपल्याला विशेषतः गोष्टीमध्ये इम्प्रुव्हमेंट तुम्हाला दिसेल. आणि ही पहिलीच आयोजन असल्याकारणाने त्या प्रकारचं आम्ही आयोजन केलं आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आहे welcome, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपलं स्वराज इलेव्हन डोले संघाच्या माध्यमातून आम्ही डोलेकर चषकामध्ये या सहर्ष स्वागत करतोय. सोबतीला या स्पर्धेचे केंद्रबिंदू डॉक्टर निवृत्ती मगर सर त्यांच्या सोबतीला आहेत, यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. असे सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, कोकण शिक्षण मतदारसंघाचे आमदार आदरणीय डॉक्टर ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेबांचं इथे शुभागमन झालेलं आहे. आणि साहेब आले, साहेबांच्या माहितीसाठी ढोले गावातून प्रथमतः डे नाईटची स्पर्धा आज आपण इथे अनुभवतोय. पहिलं पर्व आहे आणि एवढं देखणं नियोजन, एवढं देखणं आयोजन देण्याच्या स्वरूपात या क्रीडांगणावरती केलं आहे. सर्व संघ या स्पर्धेच्या अनुषंगानं ग्रामीण भागातील संघ या स्पर्धेमध्ये खेळणार आहेत.
पाटीलच्या बॅट मधून बॅक टू बॅक सलगचा तिसरा चौकार.
अधिक समस्या ती कोसळताना पाहायला मिळाली, पण अतिश आल्यानंतर पायगुण आता मात्र स्वराज इलेव्हन डोळे संघाला सध्या तरी आपण इथे मात्र पाहत आहे. पुढचाही बॉल हाही घेऊन चाललाय, उडवला गेलाय आपल्या खेळाडू
सर्वांना शिकाल तर टिकाल. आणि तब्बल पाच जिल्ह्यांचे ते शिक्षण आमदार आहेत. वा, क्या बात आहे. खूप मोठी व्यक्ती आज आपल्याला पहिला विजय आज सफेद संघाने प्रस्थापित केलेला आहे आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला. No problem.
डोळे आम्ही डोळेकर चषक दोन हजार सव्वीस या ठिकाणी आयोजित केला आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम, ही स्पर्धा या ठिकाणी होते, ते डॉ.निवृत्ती मगर सर आमचे मित्र.
आणि उपस्थित सर्व मान्यवर खेळाडू मित्रांनो, तसं क्रिकेट आणि माझा लहानपणीचा संबंध आहे. आता शिक्षक आहे ना आणि आमदार आहे, तो क्रिकेटचा लवकर काही जास्त संबंध येत नाही. पण गावातील जे तरुण असतात त्या तरुणांना एकत्र बांधून ठेवून सर्वांसाठी मनोरंजनासाठी एवढं मोठं मैदान आणि एवढा सगळा सजावटीचा कार्यक्रम उपक्रम आपण हातामध्ये घेऊन एक चांगला स्तुत्य उपक्रम राबवत आहात, म्हणून ढवळेकरांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. जे जे सर्व सदस्य या स्वराज इलेव्हन ढवळेचे कार्यकर्ते असतील त्यांची प्रचंड मेहनत. मी आल्यापासून निवृत्ती सर मला सांगतात की इथे शेत होतं, हे शेतातले बांध काढून शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आम्ही सुंदर असं मैदान तयार केलं आहे आणि या मैदानावर ही स्पर्धा आज होत आहे. हे प्रचंड मेहनत, तळमळ प्रत्येकाची असते, प्रत्येक कार्यकर्त्याची असते आणि म्हणून उपसरपंच साहेब आपण सुद्धा या सगळ्यांच्या मेहनतीने ही स्पर्धा आज या ठिकाणी यशस्वी होताना दिसते. या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक चांगले खेळाडू तयार होतील आणि या खेळाडूंमध्ये एकोप्याची भावना, मित्रत्व गुण वाढणं आणि एकमेकाला मदत करणं भविष्यात, नुसती स्पर्धाच नाही, या स्पर्धेच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण एकत्र येतो त्यावेळेला परिचय होत असतो, परिसरातल्या सुखदुःखाला आपण वाहून जातो, प्रत्येकाच्या अडीअडचणीला आपण वाहून जातो आणि निश्चितपणे सगळ्याच कामांमध्ये त्या सर्वांचा हातभार आपल्याला या स्पर्धांच्या माध्यमातून होताना दिसतो. डॉक्टर निवृत्ती हे फक्त क्रिकेटचे सामनेच नाही तर अन्य विविध प्रकारचे चांगले उपक्रम घेत असतात. त्यांच्या सौभाग्यवती सदस्य ग्रामपंचायत डोहळ्याच्या त्यांनी चांगले कार्यक्रम घेतलेत आणि प्रत्येक कार्यक्रमाला मग हजर राहण्याची विनंती ते करत असतात आणि येत असतो. आणि एवढे एक आमचा चांगला शिक्षक, आमचा शिक्षक बिझनेसमध्ये उतरून एक एवढी मोठी चांगली प्रगती करतो, आजूबाजूच्या तरुणांना सोबत घेऊन चांगलं काम करतो, यासारखा अजून वेगळा आनंद काय पाहिजे. म्हणून निवृत्तीजी आपल्याला आणि आपल्या सगळ्या टीमला मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे खेळाडू या ठिकाणी खेळत आहेत त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देऊन हार जीत तर होतच असते, पण इथे खेळण्यासाठी जे मैदान उपलब्ध करून दिलंय ते अत्यंत महत्वाचं आहे. खेळण्याच्या भावनेतून आपण भविष्यात खूप चांगल्या स्पर्धांमध्ये पुढे जाऊ शकतो, हेच या ठिकाणी उद्देश ठेवून आपण या स्पर्धेमध्ये खेळावं आणि इथून जी बक्षिसांची लयलूट आहे ती लुटावीच, पण भविष्यात अजून पुढे जाऊन त्यांनी काहीतरी चांगलं काम करावं अशा प्रकारच्या सदिच्छा आपल्याला देतो. आपल्या या आयोजकांनाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मालिका वीरासाठी ज्यांच्या माध्यमातून टू व्हीलर स्पॉन्सरशिप झालेली आहे, त्या ग्रुपचे सदस्य एस के स्पोर्ट्स आपले संघाचे संघ मालक डी एस मागे, त्यांच्या सोबतीला अभिनव हे ग्रुपचे प्रोप्रायटर अभिनवजी पाटील, जाफेगावचे सुप्रसिद्ध उद्योजक सन्माननीय व्यंकटजी शास्त्री. खऱ्या अर्थानं आयोजकांचं जेवढं या ठिकाणी धन्यवाद द्यावं तेवढं कमी आहे. ज्याप्रमाणे धन्यवाद आपण इथे आलात. संघ तुम्हाला या स्पर्धेमध्ये सध्या इन ऍक्शन मध्ये खेळताना पाहायला मिळतोय आणि या संघाच्या पाठीमागे सुद्धा पाहिलं तर मेघनाजी शास्त्री यांचा मोलाचा सिंहाचा वाटा आहे. निवृत्ती मगर सरांवरचं प्रेम, हे स्वराज इलेव्हन डोले संघावरचं प्रेम आणि चषकावरती प्रेम साथ. धन्यवाद सर्व पाहुण्यांचा मी इथे आभार व्यक्त करतो. डोले संघाने ना अगदी गोलंदाजाच्या चितड्या चितड्या तुला उडवायच्या.
खूप चांगल्या प्रकारचं आयोजन आहे. डे नाईट स्वरूपाची टुर्नामेंट मला वाटतं पडघ्या परिसर आता खूप अ, चांगल्या प्रकारचे टुर्नामेंट होतोय. जसं आपण या अगोदर भिवंडी परिसरात टुर्नामेंट पाहायचो, मानकोली असेल, दिवे असेल, या तिकडच्या परिसरात आम्ही टुर्नामेंट पाहायचो. आज आम्हाला आनंद वाटतो की आमच्या पडघ्या परिसरात सुद्धा तेवढ्या चांगल्या प्रकारचे टुर्नामेंट होतात. हा स्वराज इलेव्हन डोळे सुद्धा एक चा- निवृत्ती मगर सरांचा संघ आणि त्यांनी आयोजित केलेला हा टुर्नामेंट भव्य आणि दिव्य अशी ही डे नाईट स्वरूपाची टुर्नामेंट आणि येणाऱ्या कालामध्ये मला वाटतं आणखीन चांगल्या चांगल्या टुर्नामेंट होतीलच. तर आता कॉम्पिटिशन खूप वाढलं आहे. आज मी ठेवली, उद्या दुसरा ठेवेल, असे खूप चांगल्या प्रकारचे टुर्नामेंट पडघ्या परिसरात होतात. इथल्या खेळाडूंना फक्त मी एवढा सांगेन का आयोजक फक्त आयोजन करतो, पण आपण चांगला खेळून आपलं नाव चांगला करावा. इथून चांगले खेळाडू पडघ्या परिसरातून भिवंडीमध्ये खेळावा, भिवंडीतून ठाण्यात खेळावा, ठाण्यातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातून I S P L सारखा एक चांगला मोठा व्यासपीठ आज भारत भारताची प्रीमियर लीग म्हणून टेनिस क्रिकेटची एक मोठा व्यासपीठ निर्माण झाला आहे. म्हणून इथून खेळाडूने एक चांगला खेळ खेळून आपला पुढे भविष्यात कसं चांगला खेळता येईल याकडे लक्ष घातलं पाहिजे. आणि खूप चांगल्या प्रकारचा निवृत्ती सरांनी आयोजन केलं आहे. मला इथे बोलवलं, मान सन्मान केलं, त्याकरताही त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.